जिल्हा परिषद केंद्र शाळा गणोरे यांच्या वतीने दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी कैलासवासी गणपत भांगरे यांचे स्मरणार्थ डॉक्टर संदीप भांगरे यांचे सौजन्याने कलामंच इथे जल्लोष चिमुकल्यांचा आविष्कार कलागुणांचा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांची प्रमुख उपस्थिती होती. सावित्रीबाई फुले सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदारांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर लहामटे म्हणाले की, गणोऱ्याची शाळा अकोल्यातील एकमेव PM Shri योजनेतील शाळा असून अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी आहे. मुलांचे पटही अधिक चांगला असून 150 वर्ष जुनी परंपरा असल्याचा अभिमान आहे. गणोरे गावाला भरपूर निधी दिला असून शाळेलाही सर्वतोपरी सहकार्य करण्याचे, शाळेचे विकासात कोणतेही राजकारण न करता करणार असल्याचे आमदारांनी सांगितले. शाळेचा नावलौकिक असाच वाढत जावा. शाळेतील प्रगती पाहून सर्व पालकांनी आपली पाल्ये मराठी शाळेतच शिकवावीत असे आवाहन आमदार यांनी केले. यावेळी केंद्र शाळेच्या वतीने आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख विद्यार्थ्यांनी वेगवेगळी गीते सादर केली. प्रामुख्याने कोळी गीत, हिंदी मराठी गीत, दक्षिणात्य संस्कृतीचे गीत दर्शवणारे तसेच देशभक्तीपर गीते यावेळी सादर करण्यात आली. विद्यार्थ्यां व शिक्षकांनी घेतलेली मेहनत दिसून आली. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर सादरीकरण केले. सर्व पालक व तरुणांनी शिक्षकांच्या मेहनतीचे कौतुक केले. अतिशय आनंदात कार्यक्रम संपन्न झाला. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.